फलंदाजीवर लक्ष केंद्रित केले आणि अल्पावधीतच कौशल्य सिद्ध केले. राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा गाजवली. या कामगिरीच्या बळावर 2015मध्ये रेल्वेमध्ये TC म्हणून नियुक्ती झाली. मध्यमवर्गीय कुटुंबातील या तरुण खेळाडूची कामगिरी प्रत्येक स्पर्धेनिहाय उंचावत गेली. ऑलिम्पिक स्पर्धेतील या खेळ प्रकाराकडे गुरुवारी सकाळपासूनच साऱ्यांच्या नजरा लागल्या होत्या. दुपारी 12:30-1 वाजता स्पर्धेला सुरुवात झाली आणि kolhapur जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यां टीव्हीसमोर ठाण मांडून बसले होते. दरम्यान बुधवारी झालेल्या पात्रता फेरीत स्वप्नीलने 600 गुणांपैकी 590 गुण मिळवत अंतिम फेरीत स्थान पक्कं केलं होतं. कामगिरीत तेच सातत्य कायम ठेवत स्वप्नील यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणार, देशाची मान उंचावणार या अपेक्षा होती. स्वप्नील कुसाळे याने भोपाळ येथे मे 2024मध्ये झालेल्या ऑलिम्पिक पात्रता फेरी पार करत पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारतीय संघात स्थान निश्चित केलं होतं. पॅरिस ऑलिम्पिकपर्यंत मारलेली मुसंडी निश्चितच अभिमानास्पद ठरली. तो अंतिम फेरीत अचूक वेध साधत पदक जिंकणार ही भावना स्वप्नीलने सार्थ ठरवली. जगभरातील अन्य 7 खेळाडूंशी स्पर्धा करत पदकाला गवसणी घातली. त्याच्या पदक विजयाने संपूर्ण देशभरात विजयोत्सव सुरू असून सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.